सुमारे 2022 वर्षापूर्वी कनिष्क नावाचा सम्राट महाभारतात कनिष्क काळचा भारत होऊन गेला. पूर्वीचा भारतीय वंश असलेला टोळी युद्ध करता करता कनिष्काचा कुशाण पूर्वज वंश मध्य व पश्चिम आशिया गेलेला. कालांतरापर्यंत तिकडे वसलेला पुन्हा टोळी युद्धानेच भारत दिशेने पलायन करणारा असा हा वंश म्हणजे कुशाण घराणे होय. कुशाण वंशातील सम्राट कनिष्क हा महान पराक्रमी योद्धा, सुसंस्कृत, आध्यात्मिक कलाकौशल्याने विपुल व साम्राज्य विस्तारक असा शासक होऊन गेला. सम्राट अशोका सारखीच जीवनशैली सम्राट कनिष्काची म्हणता येईल. कारण कलिंगच्या युद्धानंतर सम्राट अशोकाला पश्चाताप झाला. युद्ध नको होते, शांतता आणि अहिंसेची कास धरून भगवान बुद्धाच्या धम्माप्रमाणे आचरण अंगी करावयाचे होते. तसेच सम्राट कनिष्काच्या बाबतीत झाले. सम्राट कनिष्काला सुद्धा कासगर, यस्कंद व खोतान हे मुलूख आशिया खंडाच्या मध्य पूर्व भागात आहेत. हा विजयानंतर कलिंग सारखाच विध्वंस व रक्तपात तेथे झाला आणि सम्राट कनिष्काला याचा खूप पश्चाताप झाला. कनिष्काला सुद्धा आता युद्ध नको होते, शांतता आणि अहिंसा नांदावी असे वाटू लागले. आचार्य पार्श्व जे बौद्ध धर्माचे महास्थवीर होते त्यांच्याकडून सम्राट कनिष्काने बौद्ध धम्म स्वीकारला व अंगीकार केला. इतिहासात वर्णन करताना सम्राट अशोकाला प्राचीन भारताचा इतिहास म्हटल्याबरोबर सम्राट अशोक इतिहासावा लागतो. कारण सम्राट अशोकाने बांधलेले चैत्य, विहार, स्तूप, लेण्या, शिलालेख व अशोक स्तंभ लेख तसेच चिनी यात्रेकरू फाहियान व हुयनसंग यांनी अशोकालीन स्तूप, विहाराचे केलेले वर्णन लिखित साहित्य आणि पाटलीपुत्र बिहार येथे भरविलेली तिसरी बौद्ध धम्म परिषद संगीती याचे साहित्यात आलेले वर्णन आणि भारतात कोठेही खोदकाम झाल्यास निघालेले पुरावे म्हणून सम्राट अशोकाला ब्राह्मणी किंवा वैदिक व्यवस्थेकडून दडपण्याचा प्रयत्न झाला, पण तो पूर्णत्वास येऊ शकला नाही. पण सम्राट कनिष्काच्या बाबतीत तसे झाले नाही. याचे कारण म्हणजे सम्राट कनिष्क विदेशी आहे. तो बौद्ध धर्मीय होता. कुशाण वंशाचा सम्राट कनिष्क हा भारतीय नाही, परकीय आहे, असाच त्याचा आजवर इतिहास सांगितला जात होता. जर तो एखादा हिंदू विचारक असता आणि तो विदेशी असता तरी त्याचा इतिहास जाणून बुजून जोमात चालविला असता. पण ब्राह्मणी व्यवस्थेने ग्रासलेल्या भारताला कनिष्कासारखा सम्राट मिळाला आणि हे कुशाण वंश मूळचे भारतीय आहे. कनिष्क भारतीय वंश आहे.
त्याला विदेशी म्हणून ठरवून त्याचा इतिहास शोधायचा नाही किंवा शोधला तर लिहायचा नाही. जर लिहिला तर तुटपुंज्या प्रमाणात लिहायचा, जेणेकरून तो बौद्ध धर्माचा प्रसारक असल्यामुळे त्याने अर्ध्या जगावर राज्य केले व तेथे बौद्ध धर्म पाठविला. एवढा प्रगाढ इतिहास सांगताना मग आशिया खंडाचा शोध घ्यावा लागेल व बौद्ध धर्माचा ह्रास करण्याचा प्रयोग मागे मागे पडेल. याकरिता मुद्दामून सम्राट कनिष्क वैदिक व्यवस्थेच्या इतिहासकारांनी शोधला नाही, हिऱ्याला खाणीतच ठेवले. पण तसे आज होत नाही, कारण कलिंगच्या संशोधनात सम्राट कनिष्काने बांधलेले चैत्य, विहार आणि स्तूपाचे संशोधन झाले आहे. उत्खननात ते सापडत आहेत. सोन्याच्या नाणी, इंडो ग्रीक शिल्पकला, मूर्तिकला, शिक्के, नाणे सापडत आहेत. ताम्रलेख आणि शिलालेख, त्यावरील आदेश आणि संस्कृत बौद्ध साहित्याची निर्मिती या सर्वांच्या उपलब्धतेने सम्राट कनिष्क इतिहास जमा झालेला नसून इतिहासाला झळाळी मिळाली. माझे आपणासमोर महान बौद्ध सम्राट कनिष्क अशा आशयाचे पुस्तक प्रकाशित होत असून यात सम्राट कनिष्काचे पूर्वज, वंशज, जीवन, कार्यालय व त्यांनी स्वीकारलेल्या बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार आणि कनिष्ककालीन साम्राज्य विस्तार याचे वर्णन केले आहे. नकाशाद्वारे साम्राज्य विस्तार, त्या काळची कनिष्काची नाणी, शिक्के, मूर्त्या व ताम्रलेख इत्यादी चित्राद्वारे पुस्तक प्रस्तुत केले आहे. कनिष्क सम्राट अशोकासारखा पराक्रमी, पण कोळशाच्या खाणीतच चमकणारा कोहिनूर हिरा.
इतिहासकारांनी तरासण्याची गरज आहे. सिकंदरनी पोरस खूप सांगितला जातो, पण सम्राट कनिष्क सर्वतोपरी किती महान होता याची जाणीव जगाला झाली पाहिजे. माझ्याकडून सम्राट कनिष्काचे स्वतंत्र असे पुस्तक प्रकाशित होत असून माझ्या या छोट्याशा प्रयोगाला आपणाकडून प्रेरणा व आशीर्वादाची गरज आहे. माझ्याकडून पुस्तकात शब्दाच्या काही चुका आढळल्यास आपण मला सूचित करावे. आपल्या सूचना स्वर्गस्थायी असतील व त्यात सुधारणा करता येतील. अरे नव बटाले.